नमस्कार. माणसाच्या आयुष्यात योगायोग एक येत असतात आणि त्या योगायोगाचा आनंद आणि फायदा कसा घ्यायचा ते आपण ठरवायचं असतं. आणि काय होतं, निसर्ग आहे, नवीन नवीन माहिती भेटते, काय कसं काय. आज मी कोपरगाव तालुक्यामध्ये, आता कोपरगाव तालुक्यात म्हणजे माझं आजोळ आहे, मामाचं गाव आहे, तिथं आलो आहे. आता त्या गावात येण्याचं निमित्त तर झालंच मला, परंतु मी आवर्जून त्या आता जे पात्र माझ्या पाठीमागे दिसतंय तुम्हाला, एक गोदावरी नदीचं पात्र आहे. आता ते पात्र कशासाठी, आत्तामध्ये काही गोष्टी एक घटना घडली, त्या घटनेचं तुम्हाला दाखवतो थोडक्यात कशा पद्धतीनं ती घड घटना घडलेली आहे आणि काय घडलेली आहे ते सांगतो तुम्हाला. हे ते गोदावरी पात्र आहे पहा, रुंद पात्र दिसतंय तुम्हाला. हे जे पाहताय आत्ता तो सूर्य मावळतोय आणि पहा हे जे पात्र आहे ते गोदावरी नदीचं पात्र आहे ते. आता हा जो पूल आहे ना, हा ब्रिटिशकालीन पूल आहे. याची जी रचना आहे ना, बांधकाम, हे पहा ब्रिटिशकालीन आहे पुलाचा. हा जुना पूल आहे आणि हा जो दिसतोय हा नवीन पूल आहे. हा जुना पूल आहे पहा ब्रिटिशकालीन, त्यांनी कशा पद्धतीनं ते पहा जागतिक ते ब्लॉक आहेत दगडाचे जुन्या प्रकारचे, आणि हा जो नवीन पूल आहे. आता ते पहा मध्ये एक घटना घडली, गोदावरी नदीच्या पात्रातून तीन युवक वाहून गेले आणि ते त्याच्यात मला वाटतं दोन बचावले, ते एका महिलेनं बचावले, ते शेळ्या चारत होती. आणि तो जो स्पॉट आहे ना तो त्या त्या समोर आहे स्पॉट, तो जे युवक वाचवलेत ना ते समोर स्पॉट येतो. त्या ताईबाई पवार म्हणून आहेत ना, त्यांनी ते युवक मेंढ्या चारताना त्या ताईंनी ते साडी सोडली त्या मावशीनी आणि ते युवक वाचले. ती माता किती तिला चांगलंच पुण्य भेटेल, तिने जीव वाचवलेले आहेत. तर ते समोर जे दिसतंय ना ते एक शिवानंदगिरी महाराज म्हणून आहे, त्यांचं मंदिर आहे, तेव्हा दिसतंय तुम्हाला कदाचित, मी करतो दाखवण्याचा प्रयत्न करतो तो. ते शिवानंदगिरी महाराजांचं मंदिर आहे. आणि हा जो पात्र आहे ना तेव्हा तो जो स्पॉट आहे ना, त्या स्पॉटच्या तिथे घर दिसतंय एक तिथे सफेद, तर तिथून ते तिघं युवक गेले त्या नदीपात्रात मोटर काढण्यासाठी गेले होते पाणी वाढल्यामुळं, आणि ते तिथून सटकले. तर ते माता त्या त्या ठिकाणी शाळेत चारत होती आणि त्याच्यातून त्यांनी ती साडी सोडली आपली आणि त्या त्या युवकांना वाचवण्यात यश आलं. म्हणजे मला वाटतं दोन वाचवण्यात यश आलं आणि एक गेलं माहिती माहितीप्रमाणे बातम्यांना दाखवलं. तर हे असं ते पात्र आहे गोदावरी नदीचं. हा खालचा जो जुना पूल आहे आणि हा वरचा नवीन आत्ता झालेला पूल आहे. तर अजून पण लोक त्या जुना पुलाचा वापर करतायत, भक्कम आहे. पाय वर आता पाणी नाही आहे, आता पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. ही पश्चिम बाजू आणि ही ही पूर्वीची बाजू आहे.
तर अशा पद्धतीनं एखादा क्षण आणि त्याची थोडीफार माहिती घेत असतो, जेणेकरून आपल्याला थोडं मेंदूला चालना, उजाळा भेटतो. काय कुठं काय कुठल्या घटना घडलेल्या आहेत त्या आठवल्या का त्या त्या प्रसंगाची आपण निदान नाही त्यावेळेस प्रसंगाच्या टायमाला आपण नसतोच, परंतु ते चित्र कसं असेल त्यावेळेस, कशी घटना घडली असेल, तर जबरदस्त आहे. त्या मातेला सलाम, तिने जीव वाचवलेत. ते पाहिजे ब्लॉक दाखवतो तुम्हाला, पहा कसे ब्लॉक आहेत. हे ब्रिटिशकालीन आहेत बरं का, हा फुल ब्रिटिशकालीन आहे. हे ब्लॉक अजूनही पहा कसे त्या बाई बांधकाम कसं केलेलं आहे त्या पद्धतीने पहा. धन्यवाद सगळ्यांना.